सामाजिक कार्यकर्ते हसीम वारसी यांच्या संपर्क कार्यालयाचं मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालंय. मनसे प्रमुख राज ठाकरे हे मनसेच्या 8व्या वर्धापन दिनानिमित्त नाशिक दौऱ्यावर होते. यावेळी सातपूर अंबड लिंक रोड येथे मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या हस्ते, त्याचबरोबर राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते हसीम वारसी यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सातपूर अंबड लिंक रोड परिसरामध्ये संपूर्ण मुस्लिम बांधवांच्या वतीने तसेच परिसराच्या नागरिकांच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत राज ठाकरे यांचं जोरदार स्वागत झालं. मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या हस्ते सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत फलकाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख, पराग शिंत्रे, रतनकुमार इचम, माजी महापौर अशोक मुर्तडक, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुताम कोंबडे यांच्यासह सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.